गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
ते आपल्याला करून दाखवायचं आहे. आतापर्यंत ज्यांच्याकडे सत्ता होत्या, आपण मी खासदार असताना पाण्याचे प्रश्न, रेल्वेचे प्रश्न हे मार्गी लावले. जुलै ऑगस्टमध्येच रेल्वेचं भूमिपूजन होईल आणि आत्ता गोरे साहेबांना त्याचा आता आढावा घेतीलच, पालखी महामार्गाच्या ॲक्विजिशनचा आढावा घेतील. गोरे साहेबांच्या नेतृत्वाखाली यांना पालखीचा संयोजन होणार आहे आणि ते पंतप्रधानांच्या उपस्थितीत पालखी महामार्गाचं रेल्वे महामार्गाचं पूजन व्हावं आणि ह्या पालखी महामार्गाचं उद्घाटन व्हावं अशा प्रकारची एक प्रक्रिया चालू आहे.
केंद्र सरकारच्या रेल्वे मंत्रालयानं नुकतंच Maharashtra तील अनेक रेल्वे प्रकल्पासाठी निधीची घोषणा केली आहे. तर पुणे ते अहिल्यानगर या महामार्गालगत रेल्वे मार्गाच्या प्रस्तावावर राज्य शासन देखील सकारात्मक असल्याचं म्हटलं जात आहे. मात्र याचवेळी मागील जवळपास शंभर वर्षापासून चर्चेत असलेल्या व अनेक वेळा मंजुरीची घोषणा, निधींची घोषणा झालेल्या व प्रत्येक लोकसभा विधानसभा निवडणूक प्रचारात प्रचाराचा मुद्दा ठरलेल्या फलटण ते पंढरपूर रेल्वे मार्गाच्या रखडलेल्या कामाबाबत मात्र केंद्रीय रेल्वे मंत्रालय व राज्य शासन उदासीन असल्याचं दिसून येत आहे. मागील सहा महिन्यांपूर्वी पंढरपूर ते फलटण या प्रस्तावित रेल्वे मार्गावर भूसंपादन प्रक्रिया सुरू झाल्याच्या बातम्याही माध्यमातून झळकल्या होत्या. माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर हे सातत्यानं या रेल्वे मार्गासाठी पाठपुरावा करीत आले. लवकरच काम सुरू होणार असं सातत्यानं सांगत आले. मात्र त्यांच्या कार्यकाळात काही पंढरपूर फलटण रेल्वे मार्गाचे काम काही पूर्णत्वास जाऊ शकलं नाही. विशेष बाब म्हणजे तीन वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी आवताडे शुगरच्या कार्यक्रमात बोलताना रणजितसिंह निंबाळकर यांच्या पाठपुराव्याची दखल घेत पंढरपूर फलटण रेल्वे मार्गासाठी राज्य शासन आपल्या जवळपास नऊशे एकवीस कोटींचा वाटा उचलेल अशी ग्वाही दिली आणि पुढे राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्यास मंजुरी देखील देण्यात आली. मात्र तरीही प्रत्यक्षात या रेल्वे मार्गाचे काम काही सुरू होऊ शकलं नाही.
चार महिन्यापूर्वी माळशिरस येथील सत्कार सोहळ्यात बोलताना माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी येत्या आषाढी यात्रेपूर्वी पंतप्रधान मोदींच्या हस्ते या रेल्वे मार्गाचं भूमिपूजन होईल अशी शक्यताही व्यक्त केली होती. पण तसं काही घडलं नाही. मात्र आता माढा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी पंढरपूर फलटण रेल्वे मार्गासाठी जोरदार पाठपुरावा सुरू केला असून गुरुवारी नवी दिल्ली येथे केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची विविध रेल्वे प्रलंबित प्रकल्पाबाबत सविस्तर चर्चा करत निवेदन सादर केलं आहे. पंढरपूर फलटण रेल्वे मार्गासाठी आवश्यक निधींची तातडीनं उपलब्धता करावी, जेणेकरून या प्रकल्पास गती मिळेल. जेऊर आष्टी चौंडी नवीन प्रस्तावित रेल्वे मार्गासाठी ठोस पावले उचलावीत. पंढरपूर देहू मेमू रेल्वे सेवा तातडीनं सुरू करण्यात यावी, ज्यामुळे वारकऱ्यांसह प्रवाशांना सोयीस्कर सेवा उपलब्ध होईल. सांगोला ते दानापूर किसान रेल्वे सेवा पुन्हा सुरू करावी, जेणेकरून शेतकऱ्यांच्या शेतीमालाची वाहतूक अधिक सुलभ होईल. मोडनिंब येथे गतिशक्ती मल्टी मॉडेल कार्गो टर्मिनलची स्थापना करण्यात यावी, ज्यामुळे स्थानिक उद्योग, व्यापार आणि शेतकरी वर्गास नवे बाजारपेठेच्या दृष्टीनं मोठा फायदा होईल, अशी मागणी खासदार मोहिते पाटील यांनी केली. यावेळी सोबत खासदार बजरंग सोनवणे, खासदार भास्कर भगरे सर उपस्थित होते. आता केंद्रीय रेल्वे मंत्रालय तीर्थक्षेत्र पंढरीस जोडणाऱ्या या महत्त्वपूर्ण रेल्वे मार्गाच्या कामास गती देण्यासाठी ठोस पावले उचलणार का, हेच आता पाहावं लागेल.